जय हिंद.
जय हिंद.
चला, जय हिंदने सुरुवात झालेली आहे आपल्या मस्त स्कॉलरशिपच्या तासाची. तर आज आपण गणिताचा एक छान घटक शिकणार आहोत की जो खूप महत्वाचा आहे. तुम्हाला बघा इथे घटकमध्ये दिसत असेल काय लिहिलंय.
संख्यांचे वर्ग अगदी झटपट.
हा, वर्ग म्हणजे काय बरं? एखाद्या संख्येचा आपण वर्ग करतो म्हणजे काय करतो तर
त्याच संख्येने त्याच संख्येला
हा त्याच संख्येने त्याच संख्येला गुणतो म्हणजे तिचा वर्ग करतो. आता बऱ्याचदा काय होतं शिवन्या, इकडे लक्ष द्यायचंय, बऱ्याचदा काय होतं तर आपण वर्ग पाठ करतो. काहींचे दहा पर्यंत पाठ असतात, काहींचे वीस, काहींचे तीस, पण त्याच्या पुढे आपण जात नाही, हो की नाही? मग आता पाठ करायची गरज नाही आपल्याला, वर्ग शिकणार आहोत आपण सोप्या पद्धतीने, ट्रिकने, आयडियाने. ट्रिक सगळ्यांना आवडते की नाही? मग आता ट्रिकने तुम्हाला मी वर्ग शिकवणार आहे, फक्त लक्ष द्या व्यवस्थित. सगळ्यात पहिलं दहा पर्यंत वर्ग आपण पाठ करायचे, होतात आपले पाठ, पाडेपाठ असतात बरोबर, वर्ग पण पाठ होऊन जातात. आता अकरा पासून पुढच्या संख्येचे वर्ग कसे करायचे सगळ्यांनी लक्ष द्यायचे. हा, मी कोणालाही उठवेल मध्येच. आता बघूया आपण, तुम्ही मला अकरा ते वीस मध्ये कोणता एक कोणती एक संख्या सांगा. चला, एकोणावीस. बघा हिने सांगितली सारिकाने आपल्याला एकोणावीस. आता कसा करायचा वर्ग, मी इकडे टप्पे पण दिलेले आहेत, पण पहिलं समजून घ्या. एकोणावीसचा वर्ग आपल्याला करायचा आहे. सगळ्यात पहिला आपण एकक स्थानच्या अंकाचा वर्ग करणार. एकक स्थानी कोणता अंक आहे? नऊ. कोणता आहे?
नऊ, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी,
नऊ. नऊचा वर्ग किती? नववा नववा एक्क्याऐंशी. मग इथं आपण किती लिहून घेतले? एक्क्याऐंशी लिहून घेतले. आता बघा एक्क्याऐंशी मध्ये हा जो आठ आहे ना, हा हातचा जाणार आहे. काय जाणार आहे?
आठ,
हातचा. त्याला अशी रेषा मारून ठेवायची. आता पुढे पुढची स्टेप आपली काय आहे वेदना? पाणी पी बेटा. पुढची स्टेप आपली आहे दिलेल्या संख्येतील अंकांचा गुणाकार आणि त्याची डबल करायची आहे. लक्ष सगळ्यांचं? दिलेल्या संख्येत कोणते अंक आहेत?
एक,
एक आणि अगं एकोणावीस अंक नाहीये, ती संख्या आहे, त्यातले अंक किती आहेत?
एक आणि नऊ,
एक आणि नऊ. मग एक गुणिले नऊ, नऊ एक नऊ, आणि त्याची डबल करायची.
नऊ,
नऊचे डबल किती?
अठरा,
अठरा. म्हणजेच त्याला दोन ने गुणायचंय. नऊचे डबल किती? अठरा. आता हे आपले अठरा आलेत, त्याच्यामध्ये एक हातचा आहे हे आपल्याला माहिती आहे, बरोबर की नाही? एक हातचा हे आपल्याला माहिती आहे. मग आपल्याला काय करायचं, हे अठरा जे आहे त्या हातच्याच्या खाली, बरोबर, हे जे पहिल्या संख्येतला हातचा होता आठ, त्याच्या खाली लिहून घ्यायचे. हे बघा इथं लिहिला मी आठ आणि हा एक इकडे. अंक लिहिताना व्यवस्थित लिहायचे, घर चुकवायचे नाही, नाही तर तुमचं उत्तर चुकणार. आता दुसरी स्टेप पण पूर्ण झालेली आहे. आता आपली तिसरी महत्वाची स्टेप आहे, सगळ्यात शेवटला, जसं आपण सगळ्यात पहिल्याला शेवटच्या अंकाचा वर्ग केला होता, आता तिसऱ्या स्टेप्स मध्ये पहिल्या अंकाचा म्हणजे दशक स्थानच्या अंकाचा वर्ग करायचा आहे. आता दशक स्थानच्या अंकामध्ये कोणता अंक आहे बघा बरं, दशक स्थानामध्ये एक. एकचा वर्ग किती? एक. मग आता हा जो हातचा आहे याच्या खाली आपल्याला काय लिहायचंय? हा एक, बरोबर.
एक.
आता यांची बेरीज करून घ्यायची. एकाशी एक, आठ आणि आठ सोळा, हातचा गेला एक, एक दोन तीन, तीनशे एकसष्ट आला आपला वर्ग.
सोळा. उत्तर.
कशाचा वर्ग? एकोणावीसचा वर्ग. समजलं?
हो.
चला आता बघा वीस पर्यंतच्या संख्यांमधली एक संख्या घेतली आपण. आता मला एकवीस ते तीस मधली एखादी संख्या सांगा. चला,
छत्तीस.
हा छत्तीस सांगितली.
छत्तीस.
चला घेऊया छत्तीस. छत्तीसचा वर्ग. आता सगळ्यात पहिले काय करायचं आपल्याला?
सहाचा वर्ग.
सहा, म्हणजे एकक स्थानच्या अंकाचा काय करायचा? वर्ग. किती आहे वर्ग सहाचा?
चोवीस.
छत्तीस. किती?
छत्तीस.
छत्तीस. मग आता इथे लिहिले आपण छत्तीस. हा आहे हातचा म्हणून त्याला अंडरलाईन केली. आता पुढे दुसरी स्टेप काय? अंकांचा गुणाकार, त्याची डबल. आयुष, अंक कोणते आहे त्याच्यामध्ये? तीन आणि सहा. तीन गुणिले सहा, सहा त्रिक
अठरा.
सहा त्रिक अठरा आणि त्याची डबल म्हणजे परत दोन ने गुणायचं. बे आठी सोळा, हातचा गेला एक, बे एक बे आणि एक तीन, किती आलं? छत्तीस. आता हे छत्तीस आपल्याला परत कुठे लिहायचे? या हातच्या खाली सहा आणि इकडे तीन, आणि हा सुद्धा काय येणार आहे? हातचा. काय येणार आहे?
अठरा.
हातचा. आता पुढची स्टेप काय? तिसरी, दशक स्थानच्या अंकाचा काय करायचा आहे आपल्याला? वर्ग. तीनचा वर्ग किती?
नऊ.
नऊ. तो कुठे लिहिणार? इथं. आणि यांची काय करायची आपल्याला? इथेच बस बेटा. आता इथे काय करायची आपल्याला? बेरीज. सहाशी अशी सरळ बेरीज करायची, लक्षात ठेवा.
सहा.
तीन आणि सहा नऊ आणि तीन बारा.
नऊ. बारा.
हा आला छत्तीसचा वर्ग. समजलं? समजलं? अनुष, ये जा नाही करायची बेटा, मोठ्या दादाचा तास चालू आहे ना. अनुष, तुम्हाला ऐकायचं तर शांत बसायचं, ये जा नाही करायची मध्ये मध्ये. त्या दादांना समजणार नाही मग तुम्ही असं मध्ये मध्ये डिस्टर्ब केलं तर. समजेल का? चला आता तीस ते चाळीस मधले एखादा कोणताही अंक सांगा मला. चला, हा एक्केचाळीस, एवढा सोपा सोपा.
एक्केचाळीस. एक्केचाळीस.
ठीक आहे, चला एक्केचाळीसचा वर्ग. पहिली स्टेप सांगा.
एक.
एकचा वर्ग एक.
एक.
नंतर काय करायचं? अंक काढायचे बाजूला, चार आणि एक यांचा गुणाकार, चार एक किंवा एक चार चार, आणि याची काय करायची?
एक. चार.
डबल, म्हणजेच कितीने गुणायचं?
दोन.
डबल म्हणजेच दोन ने गुणायचं. बेचोक आठ, हे लिहायचे इथे.
आठ.
हातचा नाही म्हटल्यावर तिथंच लिहिणार आपण, बरोबर की नाही? आता पुढची स्टेप काय? दशक स्थानच्या अंकाचा वर्ग. चारचा वर्ग किती?
चारचा वर्ग सोळा. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? एक हजार सहाशे एक्क्याऐंशी. करून बघू आपण. चला, एक्केचाळीस गुणिले एक्केचाळीस, एक एक एक, एक चार चार, नंतर आपल्याला गुणायचे चारनी, चार एक चार, चार चौक सोळा, एकाशी एक आठ सहा एक. आलं बरोबर? समजलं? चला आता मला पुन्हा एकदा एक्केचाळीस ते पन्नास यांच्यामधला एखादा कोणती तरी संख्या सांगा. चला,
सत्तावन्न. सत्तावन्न.
एक्केचाळीस ते हा ठीक आहे पन्नास, एक्कावन्न ते साठ मधली सांगितली, सत्तावन्न. आता मी सोडवते, पण तुम्हाला घरी भरपूर संख्या देणार आहे मी, हा तुम्ही सोडून आणायच्या देताना उद्या. चला, सात, सातचा वर्ग करावा लागेल बरोबर? सातचा वर्ग एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास.
एकोणपन्नास.
आता पुढे अंक काढा बाहेर, किती आहेत? पाच गुणिले सात, साता पाचा पस्तीसची दुप्पट किती?
पस्तीस.
बेपंचे हातचा गेला एक, बेत्रिक सहा आणि एक सात, किती आलं?
दहा. सहा.
सत्तर. ह्या हातच्या खाली लिहायचं, लक्षात ठेवा, सत्तर. थांब जरा, थांब जरा दोन मिनिटं. आता हा काय आहे?
पाच.
पाचचा काय करायचा? पाचाचा वर्ग, पाचाचा वर्ग किती? पंचवीस. या हातच्या खाली लिहून द्यायचं पंचवीस. बघा, नऊशी नऊ, चाराशी चार, सात आणि पाच बारा, हातचा गेला एक, दोन आणि एक तीन, तीन हजार दोनशे. हा आला आपला सत्तावन्नचा वर्ग. समजलं? आता तुम्ही उद्या येताना कोणत्याही दहा संख्या घ्या एक ते शंभर मधल्या, आणि येताना उद्या वर्ग करून आणा. याच पद्धतीने करतील, करतील का? आणि हे लिहून घ्या इकडचे नियम, कारण आता तुमच्या लक्षात राहिले पण नंतर तुम्ही विसरू पण शकता. समजलं? ठीक आहे, व्यवस्थित ते नियम लिहून घ्या तीन, आणि भरपूर सराव करा, म्हणजे तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. कळलं? पहिला नियम काय आपला? पहिली स्टेप काय?
एकक स्थाना एकक स्थानाच्या अंकाचा वर्ग.
हा, एकक स्थानच्या, अरे मी काय विचारत आहे? एकक स्थानच्या.
अंकाचा वर्ग.
दुसरी स्टेप काय आहे आपली? थांबा, लिहू नका लगेच.
संख्येतील अंकाचा गुणाकार करून त्याची दुप्पट.
गुणाकार आणि त्याची दुप्पट. आणि तिसरी पायरी काय आहे?
दशक स्थानाच्या अंकाचा वर्ग.
आणि लिहिताना कसं लिहायचं माहितीये ना? हज्जाच्या खाली दुसऱ्या वेळी जी स्टेप करणार आपण त्याचं उत्तर लिहायचं आहे. समजले व्यवस्थित? तुला समजला अनेश? बघा अनेश येऊन बसला तुमच्यामध्ये, तिसरीचा अनेश, पण त्याला सुद्धा समजले. त्यांनी सुद्धा मला उद्या दहा संख्यांचे वर्ग काढून दाखवायचे. चालेल अनेश? Very good.